हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काही अर्जंट मेसेजेस आपल्याला मिळत आहेत. Let's see. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guide, divine energies, please guide me. Okay okay तर नक्कीच काही मेसेजेस आपल्याला मिळत आहेत युनिव्हर्सकडून तसेच डिव्हाइनकडून. ओके, तर बॉटमची एनर्जी फाईव्ह ऑफ वॉन्डची आहे. तर येथे दिसून येत आहे, मे बी असू शकतं की काहीतरी संघर्ष चालू आहे तुमच्या आंतरिक आंतरिक तुमचं जे काही जीवन आहे, आंतरिक जे काही तुमचं विश्व आहे त्यामध्ये काहीतरी संघर्ष सुरू आहे. मे बी एखादी गोष्ट मिळवण्याच्या आधी काहीतरी खूप फ्रस्ट्रेशनची एनर्जी असते. एखादी प्रोसेस सुरू असताना, एखादी अवेकनिंग सुरू असताना जशी काही एक डिफिकल्ट प्रोसेसमधून आपण जात असतो तशाच प्रकारची प्रोसेस तुमची सुरू आहे असंच येथे दिसून येत आहे. जसं की एखादं रिबर्थ होताना, एखादा नवीन जन्म घेताना जो काही त्रास, जो काही पीडा होते त्याच प्रकारची पीडा, यातना यामधून तुम्ही जात आहात. सध्या दिसून येत आहे तुमच्या आजूबाजूचं जे काही वातावरण आहे एवढं काही पॉझिटिव्ह नाहीये, सगळं काही निगेटिव्हिटीचं आहे अशा प्रकारे जाणवत आहे. अँड असंही जाणवते कुठलंही कार्य करायला गेलं तर त्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं सक्सेस मिळत नाहीये. सारख्या सारख्या गोष्टी पुन्हा पुन्हा तेथेच येत आहेत, जे की तुम्हाला त्यातून आता बाहेर पडायचं आहे परंतु त्यामधून तुम्हाला बाहेर पडता येत नाही, अशा प्रकारची ऊर्जा जाणवत आहे. तसेच असंही जाणवत आहे की मे बी दिसून येत आहे मागीलही काही वुंड्स तुमच्या पुढे येत आहे. मागीलही जे काही गोष्टी घडल्या होत्या त्याचाही परिणाम आता दिसून येत आहे. एक प्रकारची नेगेटिव्हिटी, एक प्रकारची भीती तुमच्या समोर येत आहे. एक अशी अनामिक भीती जी की तुम्ही असू शकता मागील काही काळामध्ये ती टाळली होती, मागील काही ज्या काही पिरियड आताचा मागील जो काही येऊन गेला एक दोन वर्षाचा त्यामध्ये तुम्ही खूप जास्त स्ट्रॉंगली त्या त्याला फेस केलं होतं. ज्या प्रकारची भीती तुमच्या मनामध्ये असते, नेगेटिव्हिटी असते, ती तुम्ही दूर केली होती. एक प्रकारे तुम्ही खूप जास्त प्रगती केली होती तुमच्या जीवनामध्ये, पुढे गेले होतात. असू शकतं काहींनी आपल्या मनावरही विजय मिळवला होता, आपल्या मनातील आंतरिक जे युद्ध असतात त्यावरही विजय मिळवला होता. परंतु आता असं दिसून येत आहे की मे बी तुमचं थ्रोट चक्रा सुद्धा ब्लॉक झालाय. काही गोष्टींना तुम्हाला बोलण्यासाठी सुद्धा व्यक्त होता येत नाही, भावना तुमच्या व्यक्त होता येत नाही. So I feel energy, so माझे सुद्धा काही शब्द दिसून येत आहे की बोलताना येथे संघर्ष जाणवत आहे, कम्युनिकेशन करताना येथे संघर्ष जाणवत आहे. Because throat chakra block झालेला आहे, ही डिवाइनचं काहीतरी यामागे प्लॅन आहे असंही येथे दिसून येत आहे. Because ही वर्षही मंगळाचा आहे, ऊर्जाही मंगळाची आहे अँड मंगळ म्हटल्याच्या नंतर वादविवाद, संघर्ष तर असणारच आहे. सो हे सर्व जे काही घडत आहे तर त्यामध्ये तुम्ही सध्या असं दिसत आहे की स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स तुमचा लो झाल्यासारखं वाटत आहे. तुमचा जो स्वतःवरती जो आत्मविश्वास असतो तो कमी झाल्यासारखा वाटतो. तुम्हाला असं स्वतःलाच कमी लेखल्यासारखं वाटत आहे. तुम्ही तुम्ही स्वतःलाच एक प्रकारे निग्लेक्टेड फील करत आहात, दुर्लक्षित फील करत आहात. मे बी कुणीतरी आहे जे भावनिक दृष्ट्या सुद्धा ड्रेन झालेले आहे, भावनिकता भावनिकतेने सुद्धा त्यांना मे बी असू शकतं की त्यांना एकटेपणा जाणवत आहे. खूप जास्त असं वाटत आहे की त्यांच्या विरोधात काही ना काहीतरी बोललं जात आहे, काही ना काहीतरी लोक गॉसिप करत आहे जे आपल्याच विरोधात आहे. अशा प्रकारची भावना तुमच्या मनामध्ये तयार झालेली आहे, जे की तुम्ही याच्यामधून ओव्हरकम झाले होते. तुम्ही खूप जास्त स्पिरिच्युअल कार्य केलं होतं, आध्यात्मिक कार्य केलं होतं अँड त्यातून तुम्ही बाहेर पडलेही होतात. बट अचानकच असं एक तुफान आपण म्हणू, एक झंझावात म्हणू, तो तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. सो ही जी काही एनर्जी आहे ती नेगेटिव्हिटीची आहे, फ्रस्ट्रेशनची आहे. यामध्ये तुम्ही कुठलंही चांगलं कार्य करायला गेलात तर ते होत नाहीये, काही तुम्ही नवीन सुरू करायला गेलात तर ते होत नाहीये, मे बी एक्सरसाइज करायला गेलात तर त्यामध्येही तुम्हाला अडचणी जाणवतात, व्यायाम करण्यामध्ये सुद्धा अडचणी जाणवतात, काही ना काहीतरी अडथळे येतात आणि ते टाळलं जातं. तुमचं एक्सरसाइज करण्याची इच्छा आहे परंतु तुमची बॉडी त्याला रिस्पॉन्स करत नाही. मेडिटेशन करण्याची इच्छा आहे परंतु तुमचं माइंड त्याला तयार होत नाही, रेडी होत नाही. तर हे सर्व का होत आहे, हे सर्व डिफिकल्टीज तुमच्या जीवनामध्ये का येत आहे? तर ही अशी काही मिक्स एनर्जी सुद्धा आहे अँड येथे आपल्याला दिसून येत आहे काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या जीवनामध्ये कम्युनिकेशनच्या संदर्भात आहे किंवा ही जी काही तुमची सध्याची प्रोसेस आहे ती अवेकनिंगची प्रोसेस आपल्याला इथे दिसून येत आहे. तर कन्फ्युजनची एनर्जी खूप जास्त आहे, कारण की काहीतरी तुम्ही परमेश्वराला मागितलं होतं बऱ्याच काळापूर्वी, त्यासाठी तुम्ही भरपूर कार्य केलेलं आहे, भरपूर त्यासाठी तुम्ही एफर्ट्स टाकलेले आहेत. मे बी त्यासाठी तुम्ही तुमच्या हेल्थचा विचार केला नाही ना, तुमच्या फॅमिलीचा विचार केला नाही किंवा तुमचे जे काही आजूबाजूचं सराउंडिंग आहे त्याचा सुद्धा तुम्ही विचार केलेला नाही. एवढं सगळं तुम्ही करून सुद्धा ती गोष्ट तुमच्या हाती लागत नाही आणि ती गोष्ट तुम्हाला मिळत नाहीये. त्यामुळे येथे खूप जास्त फ्रस्ट्रेशनची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. So it's a very difficult situation for you because असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये जे काही स्वप्न त्यांनी रंगवले होते पण ते पूर्ण होत नाही आणि त्यामुळे एक फ्रस्ट्रेशन आहे. एखाद्या गोष्टीची तुम्ही मागणी केलेली आहे, एखाद्या व्यक्तीची तुम्ही मागणी केलेली आहे, डिव्हाइनला तुम्ही मागितलेले आहे, प्रे केलेले आहे, त्यासाठी प्रार्थना केलेली आहे, असंही येथे दिसून येत आहे. And you are a very high vibrational person. तर येथे दिसून येत आहे एनर्जी खूप जास्त, व्हायब्रेशन खूप जास्त हाय आहे, परंतु याच्याही पुढे तुम्हाला नेक्स्ट टाइमलाईनमध्ये जाण्यासाठी तुम्ही स्वतः मे बी असू शकतं तुम्ही स्वतः डिव्हाइनला काही ना काहीतरी संकेत मागितले होते, काही ना काहीतरी तुम्हीच डिव्हाइनला प्रे केलं होतं की आम्हाला ह्या सिच्युएशनमधून बाहेर काढा, हे जे काही सध्याचे निगेटिव्ह पीपल्स आहेत यामधून आम्हाला बाहेर काढा, यामध्ये आम्हाला राहायचं नाही, ही सिच्युएशन आमच्यासाठी लॉंग टाईमसाठी आमच्यासाठी गुड नाही आहे, good not for our survival or म्हणजे आपल्या उदरनिर्वाहासाठी म्हणा किंवा आपल्या पुढील भविष्यासाठी ही सध्याची सिच्युएशन, ही सध्याचे पीपल्स, हे सध्याची लोक, ही सध्याची परिस्थिती योग्य नाही आणि त्यातून आम्हाला बाहेर काढा, आम्हाला यामध्ये जास्त काळ थांबायचं नाही, ह्या नात्यामध्ये आम्हाला जास्त काळ थांबायचं नाही, ह्या लोकांमध्ये आम्हाला जास्त काळ थांबायचं नाही. मे बी असू शकतं तुम्हाला असंही वाटत आहे की हे जे काही सध्या घडत आहे हे आमच्यासाठी बनलेलं नाही, आम्ही कुठल्या तरी वेगळ्या वेगळ्या विश्वाशी कनेक्टेड आहोत, वेगळ्या जगाशी आम्ही कनेक्टेड आहोत. सो त्याच प्रकारचे व्यक्तिमत्व आमच्या जीवनामध्ये असायला पाहिजे, त्याच प्रकारचे पर्सन आमच्या जीवनामध्ये असायला पाहिजे, त्याच प्रकारचं जॉब आमच्याकडे असायला पाहिजे, त्याच प्रकारचं रिलेशनशिप, त्याच प्रकारचं बिझनेस, त्याच प्रकारचं काही ना काहीतरी ठिकाण, एखादं सध्याचं जे काही तुम्ही जेथे जॉब करत आहात ते सुद्धा ठिकाण तुम्हाला नकोसं वाटत आहे. जेथे तुम्ही सध्या ज्या लोकांमध्ये तुम्ही राहत आहात they are very negative peoples होते हेही तुम्हाला माहिती आहे. परंतु आता तुमचा जो काही पॉझिटिव्हनेस होता, म्हणजे तुम्ही जे सकारात्मक कार्य केलं होतं त्यामध्ये अडथळे येत आहे, त्यामध्ये येथे दिसून येत आहे की नक्कीच काही ना काहीतरी असं घडत आहे की तुम्ही योग्य प्रकारे स्वतःला एक्सप्रेस करू शकत नाही, तुमच्या भावना ज्या आहेत त्या तुम्ही व्यक्त करता येत नाहीये तुम्हाला. तुम्ही खूप जास्त काळ वेटिंग पिरियडमध्ये राहिलेले आहात, तुम्ही खूप जास्त स्ट्रगल येथे केलेला आहे अँड त्यामधून ओव्हरकम करण्याचा सुद्धा खूप प्रयत्न तुम्ही केलेला आहे. तुमची विश जी आहे ती तुम्ही वारंवार डिव्हाइनला सांगितलेली आहे, तुमची इच्छा जी आहे तुम्ही वारंवार डिव्हाइनला सांगितलेली आहे, परंतु यामध्ये काहीही सध्या जी काही सध्याची परिस्थिती आहे this not good for you and यामध्ये तुम्हाला डिव्हाइन गायडन्स काय मिळतंय ते आपण पाहूया. परंतु ही जी काही सिच्युएशन आहे ती तुम्हाला खूप जास्त थकवणारी आहे, तुम्हाला खूप जास्त ड्रेन करणारी आहे. तुमचं सध्या दिसून येत आहे फिजिकली सुद्धा जे काही तुमचं ॲक्टिव्हनेस आहे, जो काही तुम्ही कृतिशील असता त्यामध्ये सुद्धा येथे तुम्हाला थकावट जाणवते. तसेच मेंटली हेल्थ सुद्धा तुमची परेशान आहे, मेंटली सुद्धा तुम्ही कोणाशी कनेक्ट होऊ शकत नाहीये. मे बी तुमच्या मनामध्ये सतत काही ना काहीतरी तुम्ही स्वतःशीच बोलत असता, स्वतःच काही ना काहीतरी बडबड करत असतात, मनातल्या मनात काही ना काहीतरी खूप मोठं आंतरद्वंद्व चालू असतं, मनातल्या मनात काही ना काहीतरी you know means very over थिंकिंगची energy येथे जाणवत आहे. मे बी तुमची हेल्थ खराब असेल, तुमच्या मातेची हेल्थ खराब असेल, त्यांचे काही वुंड्स तुमच्याकडे येत असतील, they are connected to you and they are spreading something you, म्हणजे ते काहीतरी तुम्हाला सांगत आहे ते तुम्ही ऐकून घेत आहात, that's very negative things असतील त्या काही, असंही येथे दिसून येत आहे. अँड असंही जाणवत आहे की काहीतरी जे आहे जे तुम्हाला व्यक्त करायचं आहे किंवा काहीतरी आहे जे तुम्हाला मिळवायचं आहे, परंतु त्यासाठीच एक आपण म्हणतो ना खूप आकांत होत आहे तुमच्या हृदयातून, खूप असा एक म्हणतो ना आपण खूप जास्त तळमळ त्याची जाणवत आहे. सो it's म्हणजे मला भावना सुद्धा व्यक्त करताना थोडीशी डिफिकल्टी जाणवत आहे. सो येथे दिसून येते. मग पहा याच्यावरूनच की किती जास्त यामध्ये अगतिकता आहे, किती व्याकुळता आहे, किती अधीरता आहे आणि किती दिवस तुम्ही त्या गोष्टीसाठी चिंतित आहात, विचार करत आहात. मे बी तुम्हाला वाटत आहे की आता ह्या गोष्टी होणार का नाही होणार याही संदर्भात तुमचा विचार सुरू आहे आणि नाही झाल्या तर काय करायचं याही संदर्भात खूप जास्त विचार तुमचा सुरू आहे. तर नाही झाल्या तर काय करायचं आणि झाल्या तरचा विषय नाही इथे, परंतु नाही झाल्या तर काय करायचं याही बाबतीमध्ये खूप जास्त निगेटिव्ह फिलिंग्स आहेत. आणि कदाचित तुम्ही डिवाइनला हाही प्रश्न करत आहात की आम्ही इथून गेल्याच्या नंतरच किंवा आमचा अंत झाल्याच्या नंतरच आम्हाला त्या गोष्टी मिळतील का, असंही तुम्ही रागवून भांडत आहात तुमच्या इष्टदेवतेला. तुम्ही रोज बोलत आहात त्यांच्याशी की हे किती दिवस चालणार आहे, कितीपर्यंत आम्ही आता हे सहन करायचं, काय याला अंत आहे का? तर यावरती आपल्याला आज डिवाइन गायडन्स घ्यायचा आहे. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Let's see, subscribe करा तसेच शेअरही करत जा व्हिडिओ. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me. Okay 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 बॉटमची energy the लवर्सची आलेली आहे. सो हे तुमच्या नात्यासंदर्भात आहे, तुमचे रिश्ते आहेत त्या संदर्भात आहे, तुमचं एखादं स्पिरिच्युअल कनेक्शन आहे त्या संदर्भात आहे, तुमच्या जीवनातील सकारात्मक चेंजेस व्हावेत या संदर्भात आहे. तर नक्कीच येथे तुम्हाला एंजल्स येथे गाईड करत आहे, डिवाइन एनर्जीज येथे गाईड करत आहे की जी काही सध्याची प्रोसेस आहे ती तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला तुम्ही जे काही साठवून ठेवलंय मनामध्ये बऱ्याच दिवसांपासून, जे तुम्ही दाबवलंय, ते सप्रेस केलंय एकदम की नाही मला आता हे सगळं करायचं आहे आणि त्यानंतरच मी माझ्या भावनांकडे पाहणार आहे, मी माझ्या भावनांकडे सध्या पाहणारच नाही, असं तुम्ही जे काही ठरवलंय, जे काही निग्लेक्ट केलं स्वतःला, जे काही तुमच्या भावना तुम्ही व्यक्त केल्या नाही आहेत, तर त्या राहून राहून उबर उबर के त्या तुमच्या समोर येत आहेत. ते मे बी फिअरच्या असतील, भीतीच्या असतील, त्या तुमच्या प्रेमाच्या संदर्भात असतील, त्या तुमच्या नेगेटिव्हिटीच्या असतील, त्या तुमच्या इन्सिक्युरिटीच्या, असुरक्षिततेच्या असतील, तर त्या सगळ्या भावना तुमच्यासमोर येणार आहेत आता हळूहळू. तर हे कशासाठी होत आहे, त्या तुमच्यातून सगळ्या क्लिअर करायच्या आहेत भावना, कारण की त्या तुम्ही दाबून ठेवलेल्या आहेत, बरेच दिवस झाले तुम्ही त्या व्यक्त केलेल्या नाहीयेत, त्या दिसून येत आहे तुम्ही कधी ते बोलले नाहीयेत कुणाच्या पुढंच. तर असू शकतं तुम्हाला यामध्ये तुम्हाला यामध्ये डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे. मंगळाचं वर्ष आहे, तर यातून तुम्हाला बाहेर काढणारे हनुमंत राया आहेत, हनुमान जे आहेत. सो हनुमानाची सेवा करण्यासाठी स्ट्रिक्टली तुम्हाला इथे फ्लॉ येथे गाईड केलं जात आहे, तुम्हाला त्यांच्याच मार्गावरती चालायचं आहे. स्ट्रिक्टली तुम्हाला इथे गाईड केलं जात आहे की जरी तुम्ही स्पिरिच्युअल कार्याकडे दुर्लक्ष करत आहात तर इथून मागे जे काही कार्य केलं मे बी ते भौतिक जीवनातील आहे, भौतिक गोष्टींसाठी आहे, भौतिक लढाई तुम्ही ही सध्या जी काही सुरू आहे ही एक लढाई सुरू आहे तुमच्या जीवनाची, एक तुम्हाला वरती जायचं आहे, एक असेन्शनमध्ये तुम्हाला जायचं आहे. अवेकनिंग एक प्रोसेस जी होती ती तुमची झालेली आहे, अवेकनिंग तुमची झालेली आहे, जागृती तुमची झालेली आहे, तुम्हाला कळालेलं आहे आता तुम्ही कोण आहात, तुम्हाला काय करायला पाहिजे, तुमचा जीवनाचं ध्येय काय आहे, तर इथपर्यंत तुम्ही केलेलं आहे. परंतु आता पुढे आणखीन पुढे तुम्हाला जायचं आहे. सो एक स्टेप पुढे जायचं आहे. सो अवेकनिंग होत आहे, काहींची ज्यांची झाली आहे त्यांचं असेन्शन होत आहे, एका टाइमलाईनमधून दुसऱ्या टाइमलाईनमधून ते शिफ्ट होत आहे. तर दुसऱ्या टाइमलाईनमध्ये जेव्हा तुम्ही शिफ्ट होत आहात तर हे मागचे सगळं जे काही बॅगेजेस आहे, मागचे जे काही सगळे तुम्ही ओझे घेतलेले आहे ते येथेच सोडून जावे लागणार आहे, त्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही आहे. तर यामध्ये ह्या सर्व प्रोसेसमध्ये जी काही नेगेटिव्हिटी जाणवत आहे ती तुम्हाला असू शकतं खूप जास्त पेनफुल आहे, वेदनादायक आहे, परंतु ही असेन्शनसाठी गरजेची आहे. सो डिव्हाइन एनर्जी तुम्हाला जेव्हा पुढच्या टाइमलाईनमध्ये घेऊन जात आहे तेव्हा हे असले तुम्हीच मागितलं होतं की आम्हाला ह्या अशा गराड्यामध्ये नाही राहायचंय, ह्या फ्रिक्वेन्सीमध्ये आम्हाला नाही राहायचंय, आम्हाला नेक्स्ट टू फ्रिक्वेन्सी हवी आहे, आम्हाला दुसऱ्या फ्रिक्वेन्सीमध्ये जायचं आहे, because हे आमच्यासाठी योग्य नाही आहे. सध्या आम्हाला याच्यामध्ये राहावं वाटत नाही, आम्ही याच्यामध्ये आमचं मन लागत नाही, आम्ही याच्यामध्ये आमचं मोकळ्या मनाने जगू शकत नाही, श्वास घेऊ शकत नाही, आम्हाला गुदमरल्यासारखं वाटतं, आम्हाला खूप जास्त असं वाटतं की ह्या ठिकाणी राहायलाच नको, इथून कुठेतरी आम्ही आम्हाला दुसरीकडे जायचं आहे, दुसरीकडे जायचं आहे, हा विचार का सतत सतत मनात येतो? कारण की ही जी जागा आहे सध्याची, तुम्ही जेथे राहत आहात, मी जागेचं नाही म्हणत आहे, जी काही फ्रिक्वेन्सी तुमच्या अराउंड आहे त्या संदर्भात मी बोलत आहे, तर ती योग्य नाही आहे तुमच्यासाठी सध्या. आणि तुम्हाला तिथे गुदमरल्यासारखं का होतंय? Because you are in high frequency. तुम्ही आता ह्या असल्या लोकांच्या गरड्यामध्ये नाही राहू शकत, because they are very low frequency people. ते खालच्या फ्रिक्वेन्सीमध्ये सर्व्हाइव्ह करतात, they are three D or four D people. But तुम्ही जरी फाईव्ह डीमध्ये असाल तरी त्याच्याही पुढं आणखीन डायमेन्शन्स असतात. आता काहींचा विचार असतो फाईव्ह डी म्हणजे काय, मी अनेक व्हिडिओजमध्ये ते सांगितलेलं आहे.
टू डी म्हणजे काय, थ्री डी म्हणजे काय अँड फोर डी म्हणजे काय, फाईव्ह डी म्हणजे काय. फाईव्ह डी मीन्स आपण काहीतरी क्रिएशन करत असतो, पण सध्या तुम्ही जे काही क्रिएट करत आहात, काही तुम्ही क्रिएशन करत आहात, तर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम जाणवत आहे. तर यामध्ये तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की कम्युनिकेट करताना जे काही सध्या प्रॉब्लेम जाणवत आहे तर त्यामध्ये तुम्हाला इथून पुढच्या काळामध्ये का तुमचं थ्रोट चक्रा ब्लॉक केलेला आहे, because तुम्हाला डिवाइन एनर्जीज येथे गाईड करत आहे. Relax, so relax this time, relax. तर तुम्हाला शांत राहण्यासाठी सांगत आहे, आराम करण्यासाठी सांगत आहे, because तुम्ही खूप जास्त कार्य केलेलं आहे. लवर्सची दोन्ही कार्ड आलेले आहेत, ए बॉटमची एनर्जी ह्याची पण लवर्सची आलेली आहे. तर तुम्हाला divine energies some kind of healing पाठवत आहे, काहीतरी तुम्हाला आराम करा म्हणून सुचवत आहे. का सुचवत आहे? Because तुम्ही खूप जास्त कार्य केलेलं आहे, खूप तुम्ही स्वतःशीच लढलेले आहात, खूप तुम्ही येथे दिसून येत आहे स्वतःच्या भावनांना तुम्ही सप्रेस केलेलं आहे. तुम्हाला आता आता तुम्हाला जरी असं वाटत असेल की आपण यामध्ये खुश नाही आहोत, ह्या सध्याच्या परिस्थितीमध्ये राहणारच नाही तुम्ही, कारण की तुमचे जे मागचे जे काही तुम्ही सप्रेस केलेल्या होत्या भावना, जे काही तुम्ही दाबून टाकलेल्या होत्या, तर त्या राहून राहून आता बाहेर येत आहे. त्या they are the rebellious, म्हणजे ते खूप जास्त बंड करत आहे तुमच्याच भावना, ज्या तुम्ही कधी काळी त्यांना चुचकारलं होतं आणि सप्रेस केलं होतं. नाही, आता तुमची गरज नाही, तुम्ही सध्या यू आर इन लॉक, तर तुम्ही आता बंद आहात, तर तुम्ही बाहेर पडू शकत नाही. तुमचं इनर चाइल्ड खूप जास्त वुंडेड आहे, तुमचं आतील मूल जे आहे, आतील जो छोटं मूल आहे तुमच्यातलंच, तर ते खूप जास्त येथे दुःखी आहे. त्याला सुद्धा थोडं पॅम्परिंग हवं आहे, त्याला सुद्धा थोडंसं आनंद हवा आहे, त्याला सुद्धा तेच तुम्हाला सांगत आहे की आता तुम्ही खूप कार्य केलेलं आहे, तुम्हाला आता रिलॅक्स राहण्याची गरज आहे, थोडंसं स्ट्रेस जो आहे तो रिलीज करण्याची गरज आहे. मे बी कुणाशी मिसळू नका, कुणाकडे जाऊ नका, कुणाकडे काही बोलू नका, बट तुमच्या जे स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस आहे, मेडिटेशनच्या जे काही प्रॅक्टिसेस आहेत त्या तुम्हाला आता सुरू करायच्या आहेत, ज्या तुम्ही कदाचित असू शकतं काही लोकांनी यामध्ये बंद केलेल्या आहेत, कारण की त्यांना वाटलं की आमचं भरपूर आता अवेकनिंग झालेली आहे, आम्हाला आता काही करण्याची गरज नाही आहे. बट येथे दिसून येत आहे जसं जसं तुम्ही स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस पासून दूर जायला लागता तसं तसं खूप जास्त इनसिक्युरिटीज, कमीपणाची भावना, एक अलोननेसची भावना, एकटेपणाची भावना, प्रेमाचा अभाव असण्याची भावना, लॅक ऑफ लव्हनेस, तर येथे दिसून येत आहे तुम्हाला डिवाइन एनर्जी सांग येथे गाईड करत आहे. So it's a very urgent messages की स्ट्रिक्टली स्पिरिच्युअलिटीशी कनेक्टेड व्हा, मारुती रायाशी कनेक्टेड व्हा, because तेच तुम्हाला ह्या सर्व दुःखमय परिस्थितीमधून तारणारे आपल्याला दिसून येत आहे. तर आज गप आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे तुम्हाला आता एक शुभ सुरुवात करायची आहे, जे की तु तुम्हाला स्पिरिच्युअलिटीकडे घेऊन जात आहे, अध्यात्माकडे तुम्हाला ती घेऊन जाणार आहे. जरी तुम्हाला वाटत असेल की आपल्या जीवनामध्ये सध्याचं काही घडतच नाही, आपल्या जीवनामध्ये जे पाहिजे ते काही घडतच नाही, तर यामध्ये तुम्हाला डिवाइन एनर्जीज गाईड करत आहे की हे सर्व तुमच्या गुड गुड फ्युचरसाठी सुरू आहे. तुमच्यातील एक न्यू व्हर्जन तुम्हाला एका वेगळ्या टाइमलाईनमध्ये घेऊन जाण्यासाठी हे सर्व घडत आहे. तुमचे तुम्ही जे काही मागितलेलं आहे परमेश्वराला त्यासाठीच हे घडत आहे. You are a creator, तर तुमच्यातलं क्रिएटिव्हिटी सुद्धा जी काही तुम्ही केलेली आहे तर ती तुम्हाला ह्या डिवाइनला समर्पित करायची आहे. आणि सध्या जसा तुम्हाला डिवाइनचा आदेश आहे की काही गोष्टींच्या बाबतीमध्ये जे तुम्ही खूप जास्त बाहेर भौतिक जीवनामध्ये कार्य करत आहात, तर your body not responding something, तर तुमची बॉडी सध्या तुमचं शरीरच जर तुम्हाला रिस्पॉन्ड करत नसेल, तुमची हेल्थ जर तुम्हाला रिस्पॉन्ड करत नसेल, तुमचं माइंड जर तुम्हाला सतत सतत ह्या गोष्टींपासून दूर घेऊन जात असेल की नाही करायचं आता काहीच, नको वाटतंय हे करायला, कंटाळा येतोय सध्या, तर यामध्ये तुम्हाला रेस्ट घेण्यासाठी स्लोईंग डाऊन करा प्रोसेस जी सध्याची सुरू आहे. मे बी त्याला कितीही दिवस लागो, महिना लागो, तीस दिवस लागो, दोन महिने लागो, परंतु रेस्ट घ्या, एक क्लिअर करा माइंड. तुमचे जे काही भीतीदायक सध्या अनुभव तुमच्या समोर येत आहे तर ते सर्व तुम्हाला अनुभवायचे आहेत, कारण की हे जे काही नेगेटिव्हिटी आहे ती सरफेसवरती येणारच आहे. तर यामधून डिवाइन एनर्जी तुमच्यासाठी खूप काही चांगलं घेऊन येत आहे, तुमच्यासाठी सेलिब्रेशन घेऊन येत आहे. मे बी पुढील तीन महिन्याच्या नंतर काहीतरी खूप पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येताना आपल्याला दिसून येत आहे, because हे सर्व कार्ड्स आपल्याला भविष्यातील सकारात्मक बदल दाखवत आहे, पॉझिटिव्हिटी सकारात्मकता दाखवत आहे. तर सध्याची ही जी काही एनर्जी आहे यामध्ये तुम्हाला वाटत आहे की बाहेरून कुणीतरी तुम्हाला सोडवायला येईल, तर असं होणार नाहीये. तुम्हाला स्वतःलाच येथे जे आहे ह्या बंधनातून मुक्त करायचं आहे. तुम्हाला हे जे काही सध्याचं फिअर जाणवत आहे, भरभरून जे काही जे लोक बोलणार नव्हते कधी असेही तुम्हाला काही टॉन्ट मारत आहेत किंवा काही तुम्हाला असं कमी लेखल्यासारखं वाटत आहे, तर यामध्ये तुम्हाला सध्या ह्या निगेटिव्हिटीमधून बाहेर पडायचं आहे. तर यासाठी काहीच करू नका, सध्या काहीही करू नका, तर रिलॅक्स राहा अँड मेडिटेशन करा, स्पिरिच्युअलिटीकडे जा, मारुतीरायाची सेवा करा. यासाठी डिवाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे. Some messages from angels. Let's see angels आपल्याला यामध्ये काय गाईड करतायत.
Archangel Michael, please protect me. Okay, तर एंजल्सचंही म्हणणं हेच आहे, इम्प्रूव्ह हेल्थ. तर तुमची सध्याची हेल्थ जर खराबच आहे, जर तुम्हाला तुम्ही खराब हेल्थनी काही कार्य करायला जात आहात तर तुम्हाला सध्या तुमची मेंटल हेल्थ, मानसिक तुमची मानसिक आरोग्य तसेच तुमचं शारीरिक आरोग्य तुम्हाला येथे सांभाळण्याची गरज आहे. Improving health and ask for help from other. जर तुम्हाला सध्याच्या सिच्युएशनमध्ये स्वतःला हेल्पलेस जाणवत आहे तर तुमचं जे काही भावना आहे त्या व्यक्त करा. काहीतरी तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते व्यक्त करा कुणाजवळ तरी, मे बी काही गायडन्स घ्या, काउन्सिलरकडे जा. याही बाबतीमध्ये डिव्हाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे. हेल्थच्या बाबतीमध्ये सुद्धा. अँड सध्याचं जरी तुम्हाला वाटत आहे की खूपच आम्ही यामध्ये अडकलेलो आहोत, आम्ही यातून बाहेर पडू की नाही, आम्हाला जे पाहिजे आहे ते आम्हाला मिळणार आहे की नाही, कारण की तुम्हीच ते मागितलेलं आहे, तुम्हीच त्या हाय फ्रिक्वेन्सीच्या गोष्टीकडे जाण्यासाठी तुम्हीच डिव्हाइनला प्रार्थना केलेली आहे. तर एंजल्स तुम्हाला म्हणत आहेत की no need to worry. Angels तुम्हाला गाईड करत आहे, काळजी करण्याची गरज नाही, हे सर्व तुमच्या चांगल्यासाठीच होत आहे, यामधून तुमचं बेस्ट व्हर्जनच बाहेर निघणार आहे. So no need to worry, काळजी करू नका, रिमेन पॉझिटिव्ह. तर जरी परिस्थिती निगेटिव्हिटीची आहे तरी तुम्हाला एंजल्स येथे गाईड करत आहे, रिमेन पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह राहा. सो बॉटमची energy, there is a something better. नक्कीच यानंतर खूप काहीतरी चांगलं तुमच्याकडे येत आहे, खूप काहीतरी जे तुम्ही मागितलेलं आहे ते तुमच्याकडे येत आहे. सो काळजी करू नका. सध्याची जी काही प्रोसेस आहे ही एक प्रोसेस आहे, यामधून तुम्ही जात आहात. डिव्हाइन टायमिंगवरती, परफेक्ट टायमिंगवरती ती गोष्ट तुमच्याकडे येणार आहे. सो काळजी करू नका. जरी तुम्हाला निग्लेक्टेड फील होत आहे, जरी तुम्हाला वाटत आहे की कदाचित हे माझ्या जीवनामध्ये नाही होणार आणि हे नाही झालं तर मी काय करणार, माझं आयुष्य संपून जाईल, माझ्या जीवनामध्ये पुढं मी काहीच करू शकणार नाही, मी पूर्ण हेल्पलेस होऊन जाईन, तर नाही, ती गोष्ट तुमच्यासाठी आहे आणि ती तुमच्याकडे येणार आहे. सो या बाबतीमध्ये तुम्हाला डिव्हाइन एनर्जीज गाईड करत आहे की पॉझिटिव्ह राहा, तुमच्याकडे जे काय आहे ते तुमच्याकडे तुमच्यासाठीच येत आहे, तुमच्या तुम्ही जे मागितलेलं आहे ते तुमच्यासाठीच येत आहे. सो काळजी करू नका. खूप जास्त पॉझिटिव्हिटी, खूप जास्त सकारात्मक बदल यानंतर आपल्याला होताना दिसून येत आहे. बट ह्या सध्याचे जे काही इमोशन्स आहेत त्याही रिलीज करणं गरजेचं आहे, ते तुमच्या पुढे येत आहे, कारण की त्यामधून तुम्ही बाहेर पडत आहात. तर मारुतीरायाची तुम्हाला ब्लेसिंग मिळावी यासाठी नक्कीच तुम्ही मारुतीरायांची सेवा करा, तर तुमच्या जीवनामध्ये नक्की पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. कारण की त्यांच्याशिवाय कोणी तारणारा येथे दिसून येत नाही. तर त्यांच्याशी कनेक्टेड राहा, त्यांची सेवा करा, मारुतीरायाचीच सेवा करा. याही बाबतीमध्ये ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला गाईड केलं जात आहे. कमेंट करा जय हनुमान, जय मारुतीराया. अँड त्यांची ब्लेसिंग्स मिळवण्यासाठी नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ अँड मारुतीरायाची सेवा करत राहा. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होतील अँड तुमच्या जीवनामध्ये हे सगळं आशीर्वाद जे आहेत ते तुम्हाला नक्की मिळतील. तर काळजी करू नका, एंजल्सही तुम्हाला सांगत आहे. Thank you angels म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना गरज असेल त्यांना शेअरही करा. ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे तसेच काउन्सिलिंग हवं आहे त्यांनी मला WhatsApp कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.